नमस्कार मित्रांनो, खेळ म्हणजेच क्रीडा हा आपल्या जीवनातला अविभाज्य घटक. बालवयापासूनच अंगी खेळाडू वृत्तीला चालना मिळणं हे सुदृढ समाज घडवण्याच्या दृष्टीनं उचललेलं पहिलं पाऊल असतं. खेळ हे आपल्या जीवनात मनोरंजनासोबतच शारीरिक आणि मानसिक प्रगती होण्यासाठी सहाय्यभूत ठरत असतात. याच उदात्त हेतूनं महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा व युवक कल्याण विभागानं क्रीडा धोरण जाहीर केलंय. या अंतर्गत खेळांद्वारे सर्वांसाठी सुदृढता या ध्येयानं स्पोर्ट्स इन्फ्रास्ट्रक्चर प्लॅन अस्तित्वात आला. राज्यातील प्रावीण्य प्राप्त खेळाडूंना शासकीय आणि निमशासकीय नोकऱ्यांमध्ये आरक्षण देण्यास सुरुवात करण्यात आली. त्याचप्रमाणे खेळाडूंना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर क्रीडा स्पर्धांमध्ये सहभाग घेण्यासाठी, त्याचप्रमाणे पूर्वतयारी करण्यासाठी आर्थिक सहाय्य देखील उपलब्ध करून देण्यात आलं. शासनाच्या या सर्व प्रयत्नांमुळे आज आपल्या राज्यातील अनेक खेळाडू राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर नावलौकिक मिळवत आहेत. जळगाव जिल्हा क्रीडा विभागामार्फतही जिल्ह्यात अनेक क्रीडा विकासाची कामं केली जात आहेत. त्यामुळे जळगाव जिल्ह्यामध्ये क्रीडा क्षेत्रात भरीव कामगिरी झाली आहे. चला तर जाणून घेऊया जळगाव जिल्ह्यातील क्रीडा विकासाबाबत.
जळगाव शहर महाराष्ट्रातील प्रमुख शहरांपैकी एक महत्त्वाचं शहर. आजच्या आधुनिक युगात विकासाच्या स्पर्धेत धावणाऱ्या या शहराला गरज होती ती सर्व सोयी सुविधांनी युक्त अशा एका भव्य क्रीडा संकुलाची आणि ती पूर्ण झाली जळगाव शहराच्या मध्यवर्ती भागात असणाऱ्या विशाल म्हणजे सव्वा आठ एकर परिसरात वसलेल्या सुमारे अकरा कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज जिल्हा क्रीडा संकुलाच्या रूपानं. हे जिल्हा क्रीडा संकुल म्हणजे राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवणारं एक क्रीडा दालनच. सॉफ्टबॉल, हॉकी, बास्केटबॉल, गोळाफेक, फुटबॉल, खो खो, बॅडमिंटन या खेळ प्रकारांमध्ये जळगाव जिल्ह्यातील खेळाडूंनी राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर नावलौकिक मिळवला आहे.
पुणे येथील बालेवाडी स्टेडियमला माझं सिलेक्शन झालेलं होतं. क्रीडा प्रबोधिनीमधनं मी खेळलेलो आहे. अंडर नाईन्टीनला मी स्टेट मेडलिस्ट आहे. असे बहुतसे खेळाडू आहेत जे आमच्या त्यांचे स्पोर्ट्स अकॅडमीचे की स्कूल नॅशनल नॅशनलला खेळून आलेले आहेत, मेडलिस्ट आहेत. आम्हाला टाईमो टाईम जे जे जिल्हा क्रीडा जळगाव आहेत त्यांचा डी डी ओ सर आहेत, ते आम्हाला टाईमो टाईम मार्गदर्शन करत असतात. सर्व गोष्टी काही उपलब्ध करून देतात, ट्रॅकसूट वगैरे जे पण किट वगैरे असतात. आम्हाला मॅचेसला वगैरे जायचं राहिलं त्यांचा खूप फुल सपोर्ट असतो आम्हाला. त्यामुळे आज जळगाव जिल्ह्याचं व आपलं खानदेशचं नाव हॉकी खानदेश व हॉकी जळगावचं नाव वरपर्यंत नेण्याचं आमची जिम्मेदारी ती त्यांचा सपोर्ट असल्यामुळेच होतं आहे.
या ठिकाणी असलेला जलतरण तलाव हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाचे ॲथलीट्स तयार व्हावेत या दृष्टीनं या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचा सिंथेटिक ट्रॅक तयार करण्यात येत आहे. खेलो इंडिया बॉक्सिंग सेंटरमध्ये खेळाडूंना शास्त्रशुद्ध प्रशिक्षण देण्यात येत आहे. त्यामुळे बॉक्सिंगमध्ये सुद्धा इथल्या खेळाडूंचं भविष्य उज्ज्वल आहे.
जेव्हापासून आम्हाला खेलो इंडिया सेंटर हे मिळालेलं आहे त्या त्याच्याने आम्हाला खूप हेल्प झालेली आहे. कारण की हे जे इक्विपमेंट्स असतात ते खूप महागडे असतात, ते आम्हाला गव्हर्नमेंटने अवेलेबल करून दिले आहे. त्याच्याने आम्हाला खूप हेल्प झाली. त्याच्यामुळे आमचा जो इम्प्रूव्हमेंटचा रेशो आहे तो खूप वाढलेला आहे.
त्याचबरोबर या ठिकाणी सॉफ्टबॉल आणि खो खो या खेळांसाठी जिल्हा क्रीडा प्रशिक्षण केंद्राअंतर्गत प्रशिक्षण दिलं जात आहे. त्यामुळे सॉफ्टबॉल खेळ प्रकारात जळगाव जिल्ह्यातील खेळाडूंनी राष्ट्रीय स्तरावर बाजी मारली आहे.
मी प्रितिश पाटील, सॉफ्टबॉलचा एक आंतरराष्ट्रीय खेळाडू. जळगावमध्ये जवळजवळ ज्या वेळेसपासून हे श्री छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल झालेलं आहे, दोन हजार सातपासून मी ह्या ग्राउंडवर सॉफ्टबॉल या खेळाची सातत्याने प्रॅक्टिस करतो आहे. या ग्राउंडवर सॉफ्टबॉल हा खेळ गेल्या खूप दशकांपासून खेळ खेळला जातो आहे जळगाव नगरीमध्ये. तर स्टेडियम बनायच्या अगोदरही हा खेळ इथे खेळला जात होता आणि स्टेडियम बनून झाल्यावरही आज रोजी पण हा खेळ इथेच खेळला जातो आहे. या मैदानावर जवळजवळ एक तीनशे ते चारशे नॅशनल खेळाडू, तर जवळजवळ एक पाच ते सहा हजार राज्यस्तरीय खेळाडू झालेले आहेत. त्यात भारताचं प्रतिनिधित्व करणारे अनेक खेळाडू कॅप्टन्स सॉफ्टबॉलनी दिलेले आहेत या मैदानावरून.
विविध स्पर्धांदरम्यान बाहेरून येणाऱ्या खेळाडूंसाठी या ठिकाणी हॉस्टेलची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. या सर्व सोयी सुविधांचा उपयोग जिल्ह्यातल्या खेळाडूंना होत असल्यामुळे खेळाडूंच्या खेळाचा दर्जा सुधारायला मदत झाली आहे. जिल्ह्यात क्रीडा संस्कृतीचं वाढतं महत्त्व लक्षात घेता शासनानं जळगाव शहरानजीक मेहरुण परिसरात विभागीय क्रीडा संकुल उभारण्याचा निर्णय घेतला आणि आता त्या कामाला प्रत्यक्ष सुरुवातही झाली आहे. तब्बल दोनशे चाळीस कोटी रुपये या योजनेवर खर्च होणार आहेत. विविध खेळांसाठी या ठिकाणी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधा उपलब्ध होणार आहेत. शासनातर्फे तालुका स्तरावरील खेळाडूंसाठी देखील जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये तालुका क्रीडा संकुल उभारण्याचा निर्णय घेतला आहे.
नागरिकांमध्ये क्रीडा संस्कृती वाढावी या उद्देशानं शासनातर्फे व्यायामशाळा उभारणी, शालेय विद्यार्थ्यांना खेळांचं साहित्य वाटप, विविध स्पर्धांचं आयोजन, खेळाडूंना पुरस्कार अशा अनेक योजना राबवल्या जातात. या योजनांची अधिक माहिती घेण्यासाठी संपर्क करा जिल्हा क्रीडा अधिकारी, छत्रपती शिवाजी महाराज जिल्हा क्रीडा संकुल, जळगाव.
निश्चितच आपल्याला भविष्य काळामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू आणि ऑलिम्पिकचे खेळाडू दिसतील. जळगाव जिल्ह्यामध्ये छत्रपती अवॉर्डी आहेत, राष्ट्रीय युवा पुरस्कारार्थी आहेत, परंतु आता पुढच्या काळामध्ये आपल्याला निश्चितच ऑलिम्पिक प्लेयर्स हे दिसतील. याच्यात महत्त्वाचा एक जो भाग आहे की शासनाचे ज्या स्कीम्स आहेत, तर मी या निमित्ताने एक आव्हान करेल सगळ्या जळगावच्या खेळाडूंना, क्रीडा शिक्षकांना, क्रीडा मार्गदर्शकांना की योजना खूप चांगल्या आहेत शासनाच्या, ज्याच्यामध्ये पाच टक्के आरक्षण खेळाडूसाठी आहे. जर खेळाडू आंतरराष्ट्रीय स्तरावर जर चमकले तर त्यांना शासनामध्ये थेट नियुक्ती दिली जाते. कॅश अवॉर्ड एक कोटी रुपयापर्यंतचं कॅश अवॉर्ड हे खेळाडूंनी जर प्रावीण्य मिळवलं तर त्यांना दिले जातं. त्याचप्रमाणे वयोवृद्ध खेळाडू असतील तर त्यांना मानधन दिलं जातं. त्याचबरोबर सगळ्यांना माहिती आहे की आपण दहावी बारावीत जर खेळलो, जिल्हास्तर, विभागस्तर, राज्यस्तर, राष्ट्रीय स्तर, पंचवीस गुणांपर्यंत गुण हे दहावीच्या आणि बारावीच्या मार्कशीटमध्ये ॲड केले जातात. तर अशा बऱ्याचशा स्कीम्स आहेत की ज्या आपल्यापर्यंत पोहोचलेल्या नाहीत, परंतु जर तुम्हाला याच्यामध्ये निश्चितच जर या योजनांचा फायदा घ्यायचा असेल तर तुम्ही जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय जे आहे जळगावचं, ते या शिवछत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल या ठिकाणी आहे. इथे तुम्ही येऊन या सगळ्या स्कीम्सची डिटेल माहिती तुम्ही घेऊ शकता आणि या ज्या काही योजना आहे याचा बेनिफिट तुम्ही खेळाडू म्हणून घेऊ शकतात.
खेळाडू मित्रांनो, आपलं केंद्र आणि राज्य शासन तरुणांमधील खेळ वृत्ती वाढावी, त्यांच्या क्रीडा गुणांना वाव मिळावा, आपल्यातून उत्तमोत्तम खेळाडू तयार व्हावेत आणि क्रीडा गुणांमुळे आपल्या देशाचं नाव देशात आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील सुवर्णाक्षरांनी कोरलं जावं यासाठी प्रयत्नशील असतं. गरज आहे ती आपल्या साथीची. चला तर मग आपणही शासनाच्या या योजनांचा उपयोग करून घेऊयात आणि बलशाली देश घडवण्यात हातभार लावूयात.